नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का. पुण्यातील माजी आमदार करणार जय महाराष्ट्र, तारीख निश्चित. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. येत्या काही महिन्यात महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा तारीखा जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच पक्षाकडून जोरदार तयारी केली जात आहे. यातच आता अनेक पक्षांकडून स्वबळावर निवडणुका लढवण्याची चाचणीपणा सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी जाहीर भाषणात महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले होते. तर दुसरीकडे आता मात्र ठाकरे गटात भूकंपावर भूकंप होताना दिसत आहे. पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. पुण्याचे माजी आमदार महादेव बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश करण्यात निर्णय घेतला आहे. येत्या फेब्रुवारी महिन्यात महादेव बाबर हे शिवसेनेत प्रवेश करतील अशी माहिती समोर आली आहे. आज महादेव बाबर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईतील शासकीय निवासस्थानी भेट घेतली. यावेळी पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने जवळपास अर्धा तास चर्चा झाली. या बैठकीत मंत्री उदय सामंत देखील हजर होते. विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्याने नाराज, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महादेव बाबर यांच्यासोबत पुण्यातील काही नगरसेवकही शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला जात आहे. महादेव बाबर यांनी विधानसभा निवडणुकीत तिकीट देण्यात आले नव्हते, त्यामुळे ते नाराज होते. त्यांना हडपसर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची होती, पण महाविकास आघाडीतून अंतिम क्षणी प्रशांत जगताप यांना उमेदवारी दिल्याने बाबर यांना माघार घ्यावी लागली होती. त्यामुळे नाराज असलेले महादेव बाबर यांनी पक्ष सोडवण्याचा निर्णय घेतला. अभिषेक वर्मा यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तर दुसरीकडे अभिषेक वर्मा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. अभिषेक वर्मा हे एक भारतीय अब्जाधीश आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात हा पक्ष प्रवेश झाला. यावेळी भाषण करताना एकनाथ शिंदे यांनी अभिषेक वर्मा यांची तोंड ओळख करून दिली. अभिषेक वर्मा यांचे वडील आणि आई खूप वर्ष खासदार होते. आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या पत्नीनेही पक्ष प्रवेश केला. मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्यांना नॅशनल कॉर्डिनेटर म्हणून काम करायचे आहे. ते दिल्लीत असतात असे एकनाथ शिंदे म्हणाले. यानंतर अभिषेक वर्मा यांनी भाषण केलं. या जगात एकशे वीस कोटी हिंदू आहेत आणि शिवसेना हा एक पक्ष आहे जो हिंदुत्वासाठी सनातन धर्माचं रक्षण करू शकतो. मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालो. एकनाथ शिंदे यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात मुंबईचा झालेला विकास आणि त्यांचे झालेले लक्ष याला प्रभावित होऊन मी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. निवडणुकीच्या दृष्टीने पक्षप्रवेश केला नाही तर विकासाच्या दृष्टीतून हा पक्षप्रवेश केला आहे आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी पक्षप्रवेश करत आहेत असं अभिषेक वर्मा यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.